नमस्कार, दिव्य बेळगाव चंदगड लाईव्ह न्यूजमध्ये मी अनिल धुपदाळे आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. चला पाहूया काही परिसरातील बातम्या. तर मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आमचे गडहिंग्लजचे प्रतिनिधी रावसाहेब यादव यांच्याकडून आलेले बातम्यांचे वाचन करत आहे. महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या वतीने देण्यात येणारा मानाचा आणि प्रतिष्ठेचा असणारा डॉ.एस.आर. रंगनाथन ग्रंथमित्र पुरस्कार जरळी तालुका गडहिंग्लज येथील ज्ञानदा वाचनालयाचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ पत्रकार दत्ता देशपांडे यांना जाहीर झाला आहे. शाल, श्रीफळ, सन्मानचित्र, प्रमाणपत्र, रोख रक्कम रुपये 25,000 असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. पुणे विभागातून देशपांडे यांची निवड झाली आहे. महाराष्ट्रातील जनतेचे सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक जीवन समृद्ध करण्यासाठी व वाचन संस्कृती वृद्धिंगत होण्यासाठी राज्यातील शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयांचे योगदान लाभावे यासाठी ग्रंथालयाचा गुणात्मक विकास व्हावा, या ग्रंथालयाकडून राज्यातील जनतेला अधिक चांगल्या सेवा देता याव्यात, त्यांना प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने शासनाकडून दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. दत्ता देशपांडे यांनी जरळी येथे 1984 साली ज्ञानदा मोफत वाचनालयाची स्थापना केली. आज हे ग्रंथालय ब वर्गात आहे. गडहिंग्लज तालुक्यातील वाचन संस्कृती वाढवण्यासाठी ग्रंथालय संघाची स्थापना केली. तालुकास्तरीय ग्रंथालय संघ हा महाराष्ट्रातील पहिला प्रयोग होता. त्यामुळे अनेक नवीन सार्वजनिक ग्रंथालय उभारणीत मोलाचा वाटा उचलला, तर बंद अवस्थेत असणाऱ्या ग्रंथालयांना ऊर्जावस्था आणण्यासाठी प्रयत्न केले. गडहिंग्लज तालुक्यात तालुकास्तरीय ग्रंथालय अधिवेशन घेण्याची परंपरा सुरू केली. तालुका स्तरातील कार्याची दखल घेऊन 2011 साली कोल्हापूर जिल्हा ग्रंथालय संघावर संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. आज जिल्हा ग्रंथालय संघावर उपाध्यक्ष म्हणून ते काम करतात. पुणे विभाग ग्रंथालय संघाच्या कार्यकारी मंडळावर 2014पासून कार्यरत आहेत. सध्या पुणे विभाग ग्रंथालय संघाच्या कार्याध्यक्षपदी त्यांची निवड झालेली आहे. महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाच्या सदस्यपदीही त्यांनी काम केले आहे. गाव तेथे ग्रंथालय चळवळीला शक्ती देण्यासाठी त्यांनी अनेक ग्रंथालयांना देणग्या दिल्या. ग्रंथदिंडी काढून पूरग्रस्तांना मदत केली. पुस्तकाच्या स्वरूपातून ही त्यांनी मदत जमा करून दिली. अतिवृष्टीनं उद्ध्वस्त झालेल्या ग्रंथालयांना आधार देण्यासाठी ज्येष्ठ विचारवंतांचे चिरंजीव यांच्या लग्न समारंभामध्ये त्यांनी ग्रंथसंपदा पूरग्रस्त भागातील ग्रंथालयांना दिली. सीमाभागातील हत्तरगी येथील मठात नव्याने सुरू होणाऱ्या ग्रंथालयासाठी त्यांनी 25,000 रुपयाचे ग्रंथ भेट दिले. सार्वजनिक ग्रंथालयाच्या विविध प्रश्नासंदर्भात तालुका, जिल्हा, राज्यस्तरावर निवेदन दिले. आंदोलन, मोर्चे यात त्यांनी सातत्याने सहभाग घेतला. गडहिंग्लज येथील शासकीय ग्रंथोत्सव यशस्वी करण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. गडहिंग्लज येथे ग्रंथपालन ग्रंथपाल प्रमाणपत्र परीक्षा केंद्र सुरू करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेऊन तो प्रवेश वर्ग यशस्वी केला. देशपांडे यांनी गेली 41 वर्षे ग्रंथालय चळवळीमध्ये केलेल्या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या वतीने पुणे विभागातून ग्रंथमित्र पुरस्कारासाठी त्यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या येथील शिवराज महाविद्यालयात फूड सायन्स विभागामार्फत चाय पकोडा दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या विविध प्रकारच्या चाय पकोडा प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या फेस्टिवलचे उद्घाटन अध्यक्षस्थानी शिवराज विद्यालय संकुलाचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे, संचालका वीणादेवी कुराडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. प्रारंभी स्वागत राजश्री दळवी यांनी केले. प्राध्यापक किरण हराळे यांनी प्रास्ताविकातून या उपक्रमाची माहिती दिली. यावेळी शिवराज विद्यालय संकुलाचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये फूड इंडस्ट्री अत्यंत गरजेचे आहे. आज काळाची गरज ओळखून या क्षेत्रातून तरुण मोठे झेप घेऊ शकतात. या क्षेत्रात खूप संधी आहे हे ओळखून फूड इंडस्ट्रीकडे वाढता कल आहे. आजच्या काळात फूड सायन्स हा अत्यंत महत्त्वाचा अभ्यासक्रम आहे. सध्या फूड इंडस्ट्री मोठ्या जोमाने कार्यरत असल्याचे पाहायला मिळत आहे. शिवराज महाविद्यालयाने फूड सायन्स हा अभ्यासक्रम माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्यासाठी सुरू करून या विभागातील विद्यार्थ्यांना एक वेगळीच पर्वणी उभारणी करून दिली आहे. विद्यार्थ्यांनी या अभ्यासक्रमाचा लाभ घेऊन आपले करिअर घडवावे असे प्रतिपादन कुराडे यांनी केले. यावेळी महाविद्यालयाच्या परिसरात फूड सायन्स विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या बासुंदी चहा, black tea, pink tea, blue tea तसेच कांदा पकोडा, मेथी पकोडा, राईस पकोडा याचा आस्वाद सर्वांनी घेतला. प्राचार्य डॉक्टर SM Kadam यांनी असेच उपक्रम राबवण्यात यावेत, यातून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो. तसेच या क्षेत्रातून विद्यार्थ्यांना आपले करिअर घडवण्याची मोठी संधी आहे. आपल्या भागातील रानमेवा व काजू यासारख्या फळांची देखील प्रक्रिया करून नवीन पदार्थ बनवण्याची संधी असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. याप्रसंगी रसायनशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर AM Hasure, Saraswati printing प्रेसचे श्री अतुल कोलते, प्राध्यापक सुशांत पांगम यांच्यासह मान्यवर तसेच प्राध्यापक आणि विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. या कार्यक्रमाचे आयोजन प्राध्यापक राजेश दळवी, प्राध्यापक निकिता नाईक, प्राध्यापक किरण हराळे, प्राध्यापक श्वेता जाधव, डॉक्टर विद्या देशमुख यांनी परिश्रम घेतले. फूड सायन्स विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक किशोर आदाटे यांनी सर्वांचे आभार मानले. संजय साबळे यांचा कर्नाटक साहित्य परिषदेच्या वतीने गौरव सोहळा.
मराठी साहित्य, शिक्षण आणि सामाजिक चळवळीत आपल्या सातत्यपूर्ण सर्जनशील योगदानाने स्वतंत्र ओळख निर्माण करणारे चंदगड येथील दीन इंग्लिश स्कूल येथील सहाय्यक शिक्षक संजय गोपाळ साबळे यांचा कर्नाटक साहित्य परिषदेच्या वतीने नुकताच सत्कार करण्यात आला. साहित्य सेवा, सामाजिक बांधिलकी आणि शिक्षक चळवळीत दिलेल्या योगदानाची दखल घेऊन कर्नाटक साहित्य परिषदेच्या प्रदेशाध्यक्ष सीमाकवी श्री रवींद्र पाटील यांच्या हस्ते चंदगड तालुक्यातील कारवे येथील साबळे यांच्या मुक्तछंद निवासस्थानी हा सत्कार करण्यात आला. हा सत्कार झाल्यानंतर अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद कोल्हापूर जिल्हाध्यक्ष या सन्माननीय निवडीबद्दलही त्यांच्या या सत्काराचा हा सोहळा आहे. या उल्लेखनीय निवडीनंतर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातील साहित्य क्षेत्रात नवचैतन्य वारे वाहू लागले. ही निवड म्हणजे फक्त पदाची प्रतिष्ठा नाही, तर मराठी साहित्य आणि शिक्षण क्षेत्राला मिळालेला विश्वासाचा ठेवा आहे, असे गौरव उद्गार रवींद्र पाटील यांनी काढले. संजय साबळे यांनी आजवर 17हून अधिक पुस्तके, चारोळ्या, काव्य, विचारलेखन तसेच प्रेरणादायी साहित्य सादर करून मराठी साहित्य विश्वात आपला ठसा उमटवला आहे. त्यांच्या नावावर 9 जिल्हा व 3 राज्यस्तरीय शिक्षक पुरस्कार आणि 3 साहित्य पुरस्कार असून हे त्यांच्या साहित्याचे योगदान असल्याचे अधोरेखित होते. ते चंदगडमधील अध्यापक संघाचे मार्गदर्शक असून शिक्षक हक्कासाठी आवाज उठवणारा एक समर्पित नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. या सन्मानप्रसंगी ज्योतिबा बडसकर, संध्या साबळे, शार्दूल साबळे, आर्या साबळे यांची यावेळी उपस्थिती होती. हा सन्मान म्हणजे चंदगडसारख्या सीमावर्ती भागातील साहित्य चळवळीला मिळालेली नवी दिशा असून त्यावर साहित्य, शिक्षक आणि विद्यार्थ्यांकडून आनंदाचा आणि शुभेच्छेचा वर्षाव होत आहे. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.